यापुढे कोणताही पत्रकार असो किंवा माहिती अधिकार कार्यकर्ता, त्यांनी जर कोणाचीही सार्वजनिक माहिती वैयक्तिक नाव घेऊन जर जाहीर केली तर 250 कोटी ते 500 कोटी रुपयांचा होऊ शकतं दंड. होय, आपण ऐकलं ती फिगर बरोबर आहे. 250 ते 500 कोटी रुपयाचा तुम्हाला दंड होऊ शकतो, असा भारत सरकार डिजिटल पर्सनल प्रोटेक्शन ॲक्ट कायदा लवकरच लागू होणार आहे. त्यामुळे पत्रकार बांधवांनो आणि जागरूक नागरिकांनो, तुमची मुस्कटं चांगली चावळली जाणार आहेत. नेमका काय आहे विषय, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे. खरं म्हटलं तर भारतामध्ये 2005 पासून जो माहिती अधिकार लागू करण्यात आलेला आहे, खरं तर हा जुनाही, मात्र त्याची अंमलबजावणी 2005 पासून झाली आहे आणि त्यानंतर अनेक नागरिकांनी, अनेक पत्रकारांनी, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, माहिती अधिकाऱ्यांनी आपलं घर उद्ध्वस्त केलं, स्वतःवर अनेक संकटं घेतली, अनेक जणांची मार खाले, आपले वेळप्रसंगी प्राणसुद्धा त्याग केले. मात्र त्यांनी प्रचंड घोटाळे या राजकारणी लोकांचे असतील किंवा इतर सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे असतील, यांनी उघड केले आहेत. मात्र या सर्वांना वाचवण्यासाठीच की काय सरकारने हा नवीन डिजिटल प्रोटेक्शन ॲक्ट हा कायदा लागू करण्याचा ठरला आहे आणि त्यामध्ये कुणी जर कुणाचं वैयक्तिक नाव टाकलं तर त्याला 250 ते 500 कोटी रुपये, हो कोटी रुपये दंड होणार आहेत. आणि त्या संदर्भात काही संघटनांनी आवाज उठवला आहे. काय आहे नेमकं त्या संघटनांचं म्हणणं, ऐकूया आपण.
बोर्ड एक सरकारी बोर्ड है और अगर सरकार चाहे तो तमाम ऐसे जर्नलिस्ट्स पे, क्योंकि कोई जर्नलिस्टिक एग्जेम्पशन नहीं है, उसके बारे में भी चर्चा होगी, अगर सरकार चाहे ऐसे तमाम जर्नलिस्ट्स पे, ऐसी तमाम संस्थाओं पे, ऐसे एक्टिविस्ट्स पे, मूवमेंट्स पे जो कि इनकन्वीनियंट ट्रूथ्स को उजागर करते हैं, उनके खिलाफ शिकायतें हों और फिर वो जो डेटा प्रोटेक्शन बोर्ड है वो उनके ऊपर करोड़ों रुपए का फाइन लगाकर उन शिकायतों को लेकर फाइन लगाकर बंद करा सकते हैं. और इसमें हम ये भी कहते हैं कि पॉलिटिकल पार्टीज़ को भी जागने की ज़रूरत है. जो अपोजिशन पार्टीज़ हैं वो ये समझें कि ये सिर्फ लोगों की ही प्रॉब्लम नहीं है, पॉलिटिकल पार्टीज़ की भी प्रॉब्लम है. सोशल मीडिया सेल जो है पॉलिटिकल पार्टीज़ के, वो जो है वो सारे डेटा फिड्यूशरी बन जाएंगे. और सरकार ने कहा है कि हम तय करेंगे कौन डेटा फिड्यूशरी है और कौन नहीं है. तो रूलिंग पार्टी का IT cell data fiduciary नहीं होगा, उसके ऊपर एक कानून नहीं लागू होगा और ऑपोजिशन के सारे IT cells जो हैं वो डेटा फिड्यूशरी बनाए जाएंगे. तो ये तो लोकतंत्र के लिए एक बहुत ही भयानक कानून है जिसका हमें विरोध करने की
आरटीआई की पूरी लड़ाई एक झटके में खत्म, लेकिन वो खत्म केवल नहीं, अंग्रेजों के टाइम के यदि हम देखेंगे, pre RTI it was the Official Secrets Act. केवल आपने कोई कॉन्फिडेंशियल चीज को छाप दिया या टॉप सीक्रेट को छाप दिया तो आपके खिलाफ कार्रवाई हो सकती थी। अब इस कानून में आपने बिना कंसेंट किसी का नाम छाप दिया और उसको वो क्यों देगा कंसेंट यदि आप उसका कुछ उजागर कर रहे हो, तो वो जा सकता है और आपके ऊपर वो करोड़ों की फाइन, वो पर्सनली जा सकता है, कोई सरकार नहीं।
कदाचित हा व्हिडिओ सुद्धा शेवटचा असू शकतो, अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक पत्रकार आहेत, देशातील फार मोजके पत्रकार आहेत की ज्यांना 50 ते 60 हजार पगार, अगदी बोटावर मोजण्या इतके पत्रकार आहेत. त्यानंतर 20 ते 25 हजार पगार, ते सुद्धा काही हजारोंच्या संख्येने असतील, लाखोंनी सुद्धा नाहीत. इतर लाखो कार्यकर्ते, लाखो पत्रकार ज्यांना फक्त 2 ते 3 हजार रुपये महिन्याला मानधन दिलं जातं, घरची भाकरी खाऊन सामाजिक कार्य ते करतात. खरोखर घरची भाकरी 2000 रुपयात काय होणार, असे लाखो पत्रकार या देशांमध्ये आहेत. मात्र एक संविधानाचं रक्षण करणं आणि आपलं ते सामाजिक कर्तव्य म्हणून पत्रकारिता केली जाते. त्यानंतर सोशल मीडियावर सुद्धा अनेक यूट्यूबर तयार झाले आहेत की सरकारचे पोलखोल केले जातात. खरं म्हटलं तर अनेक राष्ट्रीय चॅनल असतील, वृत्तपत्र असतील, ही सुद्धा सरकारने विकत घेतली आहेत. त्यामुळे त्यांना जाहिरातींच्या स्वरूपात प्रत्येक वर्षी मानधन दिलं जातं. त्यामुळे ते त्या सरकारच्या विरोधात कोणत्याही बातम्या छापत नाहीत, किंबहुना मंत्र्यांचं स्कॅन्डलसुद्धा उघड करत नाहीत. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक समाज बांधव, अनेक पत्रकार, अनेक माहिती अधिकार, अनेक यूट्यूबरांनी मंत्री संत्र्यांना अक्षरशः तुरुंगामध्ये टाकले आहेत, कोट्यावधींचे भ्रष्टाचार बाहेर काढलेत. अनेक सरकारी मोठमोठे अधिकारी असतील त्यांना सुद्धा त्यांनी तुरुंगात पाठवले आहेत. मात्र या सर्वांची मुस्कटदाबी करण्यासाठी सरकारने हा नवीन कायदा आणला आहे. या संदर्भात आणखीन काय माहिती आपण जाणून घेऊया.
है डेटा प्रोटेक्शन एक्ट के जरिए से ये सारी सूचनाएं हमें मिलने में बहुत ज़्यादा दिक्कत होगी, मिलेंगी ही नहीं ऐसी सारी सूचनाएं। तो मतलब सरकार ने एक तरीके से अपनी जवाबदेही का, अपने भ्रष्टाचार को रोकने का जरिया बंद कर दिया है। NPAs, non performing assets हैं बैंक्स के। लोग जानना चाहते हैं कि ये कौन पूंजीपति हैं जिनको अरबों रुपए दे के वो फरार हो जाते हैं, उनके लोन माफ़ कर दिए जाते हैं। अब कहा जाएगा ये तो व्यक्तिगत सूचना है, किसी का नाम व्यक्तिगत सूचना है, हम नहीं बताएंगे। कोई कॉन्ट्रैक्ट है, लोग जानना चाहते हैं कि कॉन्ट्रैक्टर कौन
पेन है, तो ये एटलीस्ट अभी के समय में तो ये सच नहीं है। आप भी इस कानून के नज़र से अपने आप को देखिए। मैंने डेटा इकट्ठा किया, मैंने उसे प्रोसेस किया, प्रोसेस यानी कि आपने उसको इकट्ठा करके अपने लैपटॉप पे, अपने मोबाइल फ़ोन पे डाला और फिर आपने सेलेक्ट किया कौन सा कोट आप यूज़ करेंगे, नहीं करेंगे, कौन सी फ़ोटो डालेंगी, कौन सी लोकेशन को आप चूज़ करेंगी अपनी फील्ड रिपोर्ट से, एटसेट्रा एटसेट्रा। तो आप डेफिनेटली इस लॉ के अंदर आएंगी, लेकिन बिना ताकत के। सारी ताकत सरकार के पास होगी, जो आपके <laughs> ही डेटा को नहीं, आपके सोर्सेज के डेटा को भी देख सकती है through the data processors, and आपकी सोर्स कॉन्फिडेंशियलिटी एक दिन में चली जाएगी। दूसरा ये कि जैसे वो ह्यूमन ट्रैफिकिंग वाला मैंने एग्जांपल बताया, अभी तक वो घबराएंगी जर्नलिस्ट से, लेकिन जल्दी आप घबराएंगे कि वो कहेंगे, आप सपोज वो आपसे बात ना करें, लेकिन आप लिख दें, पुलिस रिकॉर्ड के आधार पे लिख दें, लेकिन उनको एक औजार मिल गया है, वो कभी भी आके कह सकती, देखिए मेरी प्राइवेसी का उल्लंघन हुआ है, और आप ये भी नहीं कह पाएंगे कि मैंने कोशिश करी थी कांटेक्ट करने की, जो अक्सर हमारे लिए एक बहुत बड़ा प्रोटेक्शन रहता है कि हमने कांटेक्ट करने की कोशिश।
या नवीन कायद्यात कुणाचीही माहिती तुम्हाला उघड करायची असेल तर त्या जो भ्रष्टाचार करणारा मंत्री असेल, अधिकारी असेल, त्याची तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल की बाबा तुझं नाव तू या भ्रष्टाचारात 50 कोटी 100 कोटीत सापडला आहे, तुझी मला बातमी द्यायची, तुझी परवानगी आहेत का? किती हास्यास्पद गोष्ट आहे. तो व्यक्ती तुम्हाला परवानगी देणार आहेत का? जर परवानगी दिली नाही तर तुम्हाला 250 कोटी रुपये दंड लागू शकतो व दंड तुम्ही नाकारला तर त्याची फिगर दुप्पट होऊन 500 कोटीसुद्धा होऊ शकते. एकंदरीतच या देशामध्ये जी लोकशाही ज्या पत्रकारितेवर चालते ती लोकशाही संपवण्याचा सरकारने घाट घातला आहे की काय, किंवा येणाऱ्या काळात जर हे सरकार बदली झालं तर त्या सरकारचे भ्रष्टाचार बाहेर निघू नये म्हणून तर सरकारने हा डिजिटल प्रोटेक्शन कायदा तर आणत नाही ना, अशी आता जाणकारांमध्ये शंका यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे जर खरोखर सरकार जर हा कायदा आणण्यात यशस्वी ठरलं तर या देशामधली लोकशाही संपल्याशिवाय राहणार नाही आणि डिजिटल मीडिया जो भ्रष्टाचार उघड करतो तो यापुढे कधीही उघड होणार नाही, कारण देशात कोण 250 कोटी रुपये भरू शकतो. त्यामुळे ज्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना पत्रकारिता क्षेत्रात टाकून जर करिअर करायचं स्वप्न बघत असेल किंवा जे समाजसेवक असेल, आपलं घरदार वाऱ्यावर सोडून देश वाचवण्याची जी स्वप्न बघत असेल त्यांनी आजच ती स्वप्न बघायला सुरुवात करा की किंबहुना 250 ते 500 कोटी रुपये तुमच्या काही पिढ्या जरी या देशात जन्माला आल्या तरीसुद्धा ते फोडू शकत नाहीत. एकंदरीत सरकारला जो भ्रष्टाचार उघड होतो तो थांबवण्यासाठी जे हत्यार सरकार उपसणार आहेत ते हत्यार लोकशाहीला अत्यंत घातक ठरणार आहेत. त्यामुळे आजच जर आपण आवाज उठवला नाही तर हे सरकारने एकदा कायदा आणला की समजून घ्यायचं हुकुमशाही या देशात सुरू झाली आणि आपली मुस्कटं कायमस्वरूपी बंद झाली. आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व आपल्याला सुद्धा काय आपलं मत आहे कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.